काय माझ्याकडे काय नाही जा.
असं जात इकडे.
कमीत कमी हा उरूस जो आहे हजरत भैरुल्ला शाह कादरी अले रहमा कसबे तडोळा, असं पुरातन जर ऐकण्यात आलेलं असेल तर कमीत कमी 400 वर्षापासूनचा यांचा इतिहास आहे की हे दर्गास्थान 400 वर्षापासून कसबे तडोळे या गावामध्ये आहे, ज्यांचं नाव हजरत भैरुल्ला शाह कादरी अली रहमा आहे. आणि ऐतिहासिक म्हणजे हे गाव अगर नावानं ओळखलं जातं, गावातील लोकांच्या चर्चेतून ओळखलं जातं तर राम रहीम नगरी अशा माध्यमातून हे गावाची ओळख आहे कसबे तडोळा या गावाची. तसेच बाबासाहेब भीमराव आंबेडकर स्वतः ह्या कसबे तडोळ्यात त्यांचे आगमन झाले, त्यांचे पदचरण इथं लागलेले आहे. त्यामुळे हे ऐतिहासिक असं गाव आहे आणि त्याच्यामध्ये हजरत बैरला शाह कादरी अले रहमा हे सुफी संत ह्या तडोळ्यामध्ये आल्यापासून ह्या गावाची दिशा आणि दशा बदललेली आहे. ती दिशा आणि दशा अशा पद्धतीने बदलली आहे की इथं प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जातीचा माणूस यांना आपलं सर्वस्व समजून प्रेमानं आणि आनंदानं यांचा उरूस साजरा करतात आणि एकमेकाविषयी प्रेमाची भावना ठेवून हिंदू असो किंवा मुस्लिम असो, हे सगळे लोक एकत्र येऊन हजरत भैरुल्ला शाह कादरी अली रहमा यांचा उरूस अशा म्हणजे आनंदानं उत्साहानं भरून घेतात. आणि सर्वप्रथम म्हणजे तडोळे गावापासून कमीत कमी 3-4 किलोमीटर गोपाळवाडी हे स्थान आहे, एक छोटंसं यांचं स्थान आहे, जिथं त्यांनी म्हणजे काय वक्त आपल्या आयुष्यातलं काय दिवस तिथं तिथं देवाची भावना, जिथं देवाचं सर्वस्व असं स्थापन करून तिथं ते आरामासाठी गेले होते. तर आमच्या गावातमध्ये अशी पद्धत आहे की तिथं जाऊन त्यांच्या नावाचं फूल लावलं जातं. पण ह्या फूल लावत असताना विशेषतः म्हणजे पाच पाटलांना सर्वप्रथम हिंदू भावामधील पाच पाटील जे आहेत त्यांना सर्वप्रथम असा मान दिला जातो, सन्मान दिला जातो. आणि त्यांच्या हातून जर फूल नाही पडला तर इतर कुठल्याही गावातील व्यक्तीला ते फूल देण्यात येतं आणि ते फूल पडल्यानंतर तो देव घोड्यावर बसून हजरत भैरुल्ला शाह कादरी अली रहमाच्या इथं गाव कसबे तडोळ्या गोपाळवाडीतून कसबे तडोळ्यामधले आणला जातो. आणि इथं आल्यानंतर जे आमचे धनगर समाजाचे मानकरी आहेत, त्यांच्याकडे प्रत्येक वर्षी त्यांनी एक बकरं देतात आणि ते बकरं घोडं जसं दर्ग्यात येतं त्यावेळेस ते बकरं तिथं मध्ये हे केलं जातं आणि त्याच्यानंतर तो आलेला फूल गोपाळवरून जे फूल येतं घेऊन येतात, तो फूल परत दर्ग्यामध्ये चढविला जातो आणि चढवल्यानंतर इथं धार्मिक विधी पूर्णपणे पार केली जाते आणि त्याच्यानंतर तो घोडा पूर्ण गावामध्ये फिरवला जातो आणि गावातील प्रत्येक नागरिक त्या घोड्याचे दर्शन घेण्यासाठी सगळ्या गावातील नागरिक येतात आणि त्यांचे दर्शन घेऊन परत नंतर इथं परत दर्ग्यात घोडा आणला जातो. अशा पद्धतीनं हा उरूस भरला जातो. हा उरूस म्हणजे एक अशी जी भारताची आणि भारतामध्ये एक माझ्या मते भारतामध्ये सर्वात जर ऐक्य कुठं दाखवत असेल किंवा ऐक्याचं दर्शन कुठं भेटत असेल तर ते राम रहीम नगरी समजणाऱ्या कसबे तडोळ्या गावामध्ये आपल्याला पाहायलाच मिळेल. हे महत्त्वाचं आहे, कारण इथं कुठलाही हिंदू आणि मुस्लिम हा वाद कधी झालेला नाही आणि कधी होणार बी नाही. ही महत्त्वाचा विशेष आहे. असे सूफी संत असे कसबे तडोळे गावामध्ये आराम फरमा आहेत आणि त्यांच्या उरुसामध्ये सर्व नागरिक आपल्या आपल्या घरून, एक बी घर असं नाही की जे घरामधून आज उरुसाच्या निमित्त दर्ग्यामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात आणि ज्यांना लेकरं होत नाहीत अशी लोक, अशी माणसं आपले नवस त्यांच्या आदरणाने आणि नतमस्तक होऊन त्यांच्या मार्गामध्ये आपल्या मनातून स्वच्छ ठेवतात आणि त्यांना ह्यांच्या आशीर्वादाने परत लेकरं होतात आणि ती लेकरं पुढल्या वर्षी नवसाची म्हणून दर्ग्यावरून टाकली जातात. अशा पद्धतीनं ही सूफी संत आहेत हजरत भैरुल्ला शाह कादरी अले रहमा यांची सर्व नागरिकावर आणि सर्वांची भावना असलेलं असं अगर पूर्ण अखंड भारतामध्ये जर स्थान असेल ते हजरत भैरुल्ला शाह कादरी अले रहमाचं असं दर्गा आहे आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जात आहे.
कसबे तडोळ्यामध्ये आज सालाबादप्रमाणे संदल आणि उरूस, 26 तारखेला संदल होता, 27 तारखेला आज उरुसाचा दिवस आहे. आज आज गावामध्ये सणाचं एक मोठ्या प्रमाणात आज सण साजरा होतोय आणि इथं सर्व जाती धर्माचे लोक, आपला प्रत्येक माणूस, जसंच ज्या मुली इथून तडोळ्यामधून बाहेर गेलेल्या असतात लग्न होऊन, त्यासुद्धा आज या गावामध्ये येऊन एक मोठा असा सणाचा दिवस आज इथं मोठ्या प्रमाणात सादर होतोय.